नमस्कार मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे उमेदवार राजू खरे हे तीस हजारपेक्षा पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झाले पन्नास वर्षाची एकाधिकारशाही असलेली एकाच कुटुंबामध्ये असलेली सत्ता उलथवून या मोहोळ तालुक्यातील मोहोळ मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने स्वातंत्र्य लढा पुकारून या मोहोळ मतदारसंघाला गुलामीतून मुक्त केलेला आहे आज खऱ्या अर्थानं मोहोळ मतदारसंघ हा स्वतंत्र झालेला आहे देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली परंतु या मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन हा तेवीस नोव्हेंबर म्हणून यापुढे लक्षात ठेवला जाईल यानंतर ज्यांनी आमचा प्रचार केला ज्यांनी आम्हाला मतदान केलं त्या सर्वांचं तर आम्ही आभारी आहोतच त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो परंतु ज्यांनी आमच्या विरोधात मतदान केलं त्यांनाही आम्ही त्यांच्याबद्दलही कुठली कटुता ठेवणार नाही आमच्या विरोधात असलेल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीतही कुठली कटुता ठेवणार नाही आता राजाभाऊ खरे हे निवडून आल्यानंतर आम्ही या मतदारसंघाच्या विकासकामावर लक्ष देऊ मतदारसंघाला विकासाच्या दृष्टीनं अत्युच्च शिखरावर घेऊन करता शर्थीनं प्रयत्न करू या निवडणुकीमध्ये अनेक सहकाऱ्यांनी मोलाचं योगदान दिलं वेगवेगळ्या पक्षाचे उपरणी बाजूला ठेवून प्रत्येकानं या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही अत्यंत महत्वाची आणि जमेची बाब आहे कार्यकर्त्यांना सुद्धा आमचं आव्हान की विजय जो आहे तो संयमाने साजरा करा विजयाचा उन्माद करू नका विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांना नका आभार माना प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी आपलं काम केलेलं आहे त्यांनी त्या गावकऱ्यांचा आभार माना मतदारांचं आभार माना धन्यवाद मतदार मतदारसंघातील बारा बलुतेदार व दादागिरी झुंडशाही हुकुमशाही तानाशाहीच्या विरोधात गेले तीस चाळीस वर्ष झगडणाऱ्या जनतेचा हा विजय आहे मोहोळमध्ये यापुढे कायद्याचं राज्य चालल मालकशाही संपवून मोहोळच्या जनतेनं लोकशाही काय असते ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निकालातून दाखवून दिलेलं आहे या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शिवसेना उद्धवसाहेब शिवसेनेचे आमचे चरणराजी चोरे काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते जक्राया कारखान्याचे चेअरमन जाधवसाहेब भीमा परिवार अनेक माझ्या आमदारात मदत केलेले माझे मित्र मित्रमंडळी या मोहोळ मतदारसंघातील तमाम जनता मायबाप जनता या सगळ्यांचा हा विजय आहे यापुढे मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी जे काही प्रयत्न करायचे ते येत्या पाच वर्षामध्ये प्रयत्न केले जातील हा मतदारसंघ गेले तीस पस्तीस वर्ष एकाच घराच्या हातामध्ये सत्ता असल्या कारणानं इथं लोकशाही नव्ह नौ, नव्हती तर हुकुमशाही होती आणि ठराविक भागाचा विकास झाला परंतु मी आज निवडून आल्यानंतरनं मोहोळच्या जनतेला आश्वासित करतो मोहळ शहर मोहोळचा ग्रामीण भाग जो अविकसित आहे त्याला विकसित करण्यासाठी छर्तीचे प्रयत्न केले जातील मोहळ शहरामध्ये असणारे पाण्याची पुरवठा योजना मोहळमध्ये अंतर्गत रस्ते मोहळमध्ये मलनिसारणचे प्रकल्प आणि मोहळमध्ये सुच्छा असं महिलांसाठी स्वतंत्र असं विद्यालय उभा करणं मोहळमध्ये बेरोजगारीचा प्रयत्न मिटवण्यासाठी एखादा उद्योग आणणं असे सर्व मोहोळचा चेहरा मोहरा बदलणार यासाठी या पाच वर्षामध्ये एक मिशन हातामध्ये घेऊन माझे सर्व सहकारी संजयजी क्षीरसागर चरणराज चौरे मानाजी बापू माने विजयराज डोंगरे काका साठे दादा पाटील आमचे जक्रा कारखान्यांचे जाधवसाहेब भीमा परिवारांचे आमचे श्रीरा जगताप्नाथ जगताप शिवसेनेचे आमचे दीपक मेंबर आमचे वानकर साहेब रमेश बारसकर या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन एक असं मो प्लॅनिंग केलं जाईल आणि ते प्लॅनिंगनुसार मोहोळचा चेहरा मोरा बदलण्याचं काम हा आमदार म्हणून राज्य ठरे करेल पण माझी प प्र, पहिली प्राथमिक मागणी आहे की मी निवडणुकीमध्ये जाहीर केलं होतं की तीस दिवसाच्या आत आप जे आमदारला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय आहे ते रद्द केलं जाईल त्याच्यासाठी सरकार उद्या कोण बनवतंय हे पाहून सरकार दरबारी प्रयत्न करून अनगरला गेलेलं अपर कार्यालय रद्द करून ते पुरोवृत्त पुन्हा मोहोळा आणण्यासाठी मी माझे सर्व प्रयत्न करणार आणि मोहळच्या जनतेची आटोकाटपणे सेवा करण्याचा प्रयत्न करणार सर्वसामान्य आणि माझा जो हा विजय आहे तो मोहळच्या सर्वसामान्य माझ्या मायबाप जनतेला मी अर्पण करतो